नवरात्रीच्या निमित्ताने या ठिकाणी मानकेश्वरचा एक प्रसिद्ध आखाडा आणि या आखाड्यामध्ये खरं तर गावकरी मंडळांना मी धन्यवाद देतो की अत्यंत अनेक वर्षापासून आपण या आखाड्याची परंपरा टिकवली आहे आणि निकाली कुस्ती करायची असेल ती कुठे करायची तर ती मानकेश्वरच्या आखाड्यामध्ये करायची. अशा प्रकारचं हे या ठिकाणी नाव हे मानकेश्वरचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलेलं आहे आणि म्हणून मी संपूर्ण गावकऱ्यांना धन्यवाद देतो. मी पहिला प्रथम दिलगिरी व्यक्त करतो. तुम्ही म्हणाल वादळ लेट का आलं? मी नारायणगावच्या खोड्यातला आपल्या दीडशे आदिवासींची पंचवीस जेसीबी लावून घरा मोडून टाकलेले आहेत. आतापर्यंत कुठलाही पुढारी त्या ठिकाणी पोहोचलेला नाही आणि त्या दीडशे कुटुंब ती रस्त्यावरती आहेत. त्या ठिकाणी आम्ही बिरसा ब्रिगेडची मुलं आम्ही आम्ही आंदोलन करायला गेलतो. दोन दिवस झालं त्यांना प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही, पिण्याच्या पाण्याच्या विहिरी सुद्धा गाडून टाकल्यात, पण त्या ठिकाणी कुठलाही जुन्नर तालुक्यातला एकही पुढारी पोहोचला नाही. हे खरं निंदनीय आहे. म्हणून मी या ठिकाणी थोडा उशीर झाला, अधिक तर मी काय बोलत नाही, परंतु निश्चितपणे या ठिकाणी मी समाज बांधवांना एकच विनंती करणार आहे. इथं आखाडा झालेला आहे. हे आखाडा आदरणीय अजितदादा पवार या तालुक्याचे आमदार असतील, शरददादा असतील, सगळ्यांना असतील, या सर्व सरकारच्या माध्यमातून हे पंधरा लाख रुपयाचा हा आखाडा झालेला आहे. समोर बोर्ड दिसतोय. या ठिकाणी मी जिल्हा परिषदचा सदस्य आहे. माझा तिथं नावही नाही, फोटोही नाही. कोण तो भाऊ देवाले त्याचा फोटो मी पाहतोय. तो काय कुठं पंचायत समितीला जिल्हा परिषद नाही. आणि माझा निरोप या तालुक्याच्या आमदारला लावून सांगा, त्या जिल्हा परिषदच्या अध्यक्षाला डावलणार असतील तर तुम्ही सगळे आदिवासीला डावलतात. हा जो रस्ता केला गेल्या वर्षी अजितदादाकडून मी आज आणली होती. हे रस्ते संपूर्ण तिथं माझा अधिकार आहे, माझा समाज आहे. आणि मग या तालुक्याच्या आमदाराला दीडशे घरं पडलेली दिसत नसतील आणि जर बॅनर लावायला येत असतील तर तुमच्यासारखे तुम्ही दुर्दैव थोड्या दिवसात निवडणूक आले. त्या दीडशे घरांची तुम्ही जर त्या दोन दिवसामध्ये न्याय दिला नाही तर एकाही पुढाऱ्याला मावळामध्ये फिरून देणार नाही. समाजाच्या वतीने माझा इशारा आहे तुम्हाला, एकाही पुढाऱ्याला नाही. उद्या त्यांची घरं पडल्यात, उद्या आपली घरं पडणार आहेत. आणि एवढे आदिवासी असताना कोण भाऊ देवाले तो आदिवासी नेतृत्व करतो काय? आणि आमदारचा पुढे पुढे करतो, इथे येऊन बॅनर छापतो. मी माझा बॅनर आणून राहील, माझ्या का कागद आहेत, मी अजित पवारला कागद दिले. आणि म्हणून एक माणूस दोनशे साठ माणसाचा माणूस जर आदिवासी समाजाला विकास केला असेल तर आपण देवराम लांड्याचा नाही तर आदिवासी समाजाचे मित्रांनो, आदिवासी समाजाचे. असं मला ती आज ठिकाणा घटना घडले, दीडशे घरं मोडल्या, मी रस्त्यावर येणार आहे. मणिपूरला काय झालं? आदिवासी महिलांची धिंड काढली या सरकारने. आणि काल जुन्नर तालुक्यामध्ये दीडशे घरा युट्यूबला बाबती येईल, आम्ही काय केलंय बघा. आणि म्हणून माझी नम्रपणे आव्हान आहे आणि या तालुक्याच्या आजी माझ्या आमदाराला माझं आव्हान आहे, दोघांना माझं आव्हान आहे, तुम्ही जर आमचा पैसा आमचं सगळं आणि तुम्ही उद्घाटन करणार असेल तर गाठ या वादाचे तुम्ही आमदार केला, मी आमदार केला होतो. होऊन जाऊ द्या, होऊन जाऊ द्या.
या माणकेश्वर सारखी कुस्ती सोडवायची नाही. मावळ्यातला एक पुढारी देवराम लांडे आमदारकी उभा राहणार. फुलोबातले पाच जण हो द्या कुस्ती, पाणी पिऊन लावा, निकाली झाल्याशिवाय सोडवायची नाही. मी जर आमदार उभा राहा, तुमच्या मनामध्ये असेल सगळ्या हात करा बरं. कोण कोणत्या मनात आहे? मी उभा राहा. मी उभा राहा, हात करा. कोणा कोणाच्या मनात आहे? कोणा कोणाच्या मनात आहे? ओ, धन्यवाद. चालेल. धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.